एकविरा माते की, आई माऊलीचा. आम्हाला ना निरुत मामा नाश्ता खावणार आहे बोलले.
बोललेला आहे म्हणजे अस्करवाडी मिसळवाडी.
काय बोलले?
जय गुरुदेव. बाल्याला दोन कोंबडा आम्हाला भेटणार आहेत निवृत्ततर्फे.
मॉकटेल, हे मॉकटेल आहे ह्यो. गाय तिथं रताली घ्यायला आले निरुत मामा. आई देऊ पावडर लावायला आले इकडे. ओम नम शिवाय महादेव बम बम भोळे. नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेले 3:30 सकाळचे आणि मी निघालो आहे आता एकविराईच्या दर्शनासाठी मामासोबत. तर चला आता मामा येईल थोड्या वेळात मला घेण्यासाठी, तर चला आता जाऊया. काय सर, आता मामा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा गाईज, हे बघा गाईज कोण कोण आहे. आता पोचले आपण एकविरीला, बघू शकता. तर नेहरूत मामाने घेतल्या बाटल्या, उतरल्या उतरल्या. आणि इथे बघू शकता भूषण मामा आहे आणि रोशन मामा आहे आणि गोटे मामा, इथे राहुल मामा आहे. गाईस तर सकाळ झाले आणि लगेच इथे गुरला चालू केले. तर आंघोळ वगैरे काय नाही, डायरेक्ट आपण दर्शनाला जाणार आहोत. तर इथे रोशन मामा आहे. तर चला जाऊया आता दर्शनाला. गर्दी बघा गाईच, गाड्या बघा तुम्ही.
मालूम है ना.
गाईस तर आता एक ओळखीच्या कोणाला तरी फोन केले, बघू दर्शन होतं का.
हॅलो, चौधरपाडा.
हा.
हाँ बोलो ना, दूसरा नंबर.
चौधरपाड़े से आया हूँ, तो दर्शन मिलेगा क्या पूछ रहे. तरी फोन केलेला ओळखीच्याला. आता आपल्या दर्शनाचं काम झालेलं आहे, म्हणजे आपल्याला दर्शन भेटणार आहे. तर मस्त बघू आता वरती गेल्यावर काय होतं. तर मस्त आता पोचल्या आपल्या एकविराईच्या म्हणजे पाच पायरी मंदिराच्या इथे. आणि गर्दी बघू शकता, नुसत्या कारच्या कार लागल्या आणि बाकीची पब्लिक आपली मागं आहे. तर चला आता हळूहळू भेटत राहू पुढे. एकविरा माते की. रोशन निघ ना डोप्यानं चालत.
आज मामा थकला पण लगेच. हार घ्या, ओटी घ्या, नारळ घ्या. काका, हार घ्या, ओटी घ्या, नारळ घ्या. तर आता आपण पोचलो आहोत स्वर्गात एकविराईच्या मंदिराच्या इथे आणि मस्त इथे ओटी वगैरे घेतले ते गोट्यामुळे. गर्दी एवढी काही वाटत नाही. बघू आता तिथे गेल्यानंतर.
जय एकविरा.
जय एकविरा. आता जांभळ्यासाठी नवस बोला काही कवा शिकल. चला पकडू मग कोंबड. काय देवा, कोंबडा असं इथं फिरतान.
चांगला काम.
कुठं काय? एकविरा माते की, एकविरा माते की, आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. तर गाईज, आता आपण दर्शनाला आहोत. तर इथे लाईन वगैरे काही नाही, मस्त आपल्याला दर्शन होईल आता. आणि रांग वगैरे काहीच नव्हती, म्हणून सांगतो तुम्हाला लवकर या. आजचा तिसरा दिवस आहे आणि गर्दी काहीच नाही. एकविरा माते की, आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. गर्दी काहीच नाही इथं आणि पटापट लाईन सुरू आहे. सगळी पब्लिक बसलेली आहे इथे. गणेश मामा आहे, रोशन मामा, राहुल मामा, निवृत्त मामा. बघा, इथे एवढीच पब्लिक आहे आणि पडदा लावले म्हणून आपली पब्लिक थांबलेली आहे आणि दर्शन झालेली पब्लिक आहे इथे. काय दिवस सांगतो मला, बोलतो पण फोटो काढ बोलतो आतमध्ये. तर काय सांगायचं याला.
एकविरा माते की, आई माऊलीचा.
त्यांचा काढणार ते थांबले तिथे जाऊन लाईनीची.
गाईचं आता दर्शन झालेलं आहे आमचं आणि राहुल मामा टाट तिथं ठेवून आले. पोलीस सांगतात तुम्हाला नंतर भेटेल. तर बघू आता काय आहे. पैसे पण भरायला लागतील.
पैसे भरायला लागतील.
नाही ना, तो आणतो पोलीस याला आणतो, तू कार्ड घे.
ते रोशन मामा आहे, बघू शकता. काय रोशन मामा?
काय बोलू इकडे रे, कॉलेज.
गर्दी बघ, गर्दी बघ, गर्दी घालते.
गाईस, तर सुंदर असं दर्शन झालेलं आहे एकविरा आईचा आणि मस्त झाला. आणि काही लोटालोटी नव्हती एवढी, पण एक दोन जण होती ती. पण आमचा जो एक जण आहे ना, त्यांनी टाट
दर्शनलाच फक्त देवी बिना दर्शनाच्या बाहेर काढून आलेला, पण नंतर मी सांगितलं तर त्यांनी दर्शन नाही घेतला.
बोललो ना मी.
म्हणून त्याला दर्शन मिळालं.
तर काय तर काय ते आमच्या एकेनी ना, आमच्या एके मामाने म्हणजे तिथं टाट ठेवून आले <laughs> ओटीचा.
तसंच त्याला बाहेर काढले. मंगेश देशमुख तिथंच या ठेवले ओटीचा.
तर बघू आता काय भेटतं का नाही. डबल गेलेत ते आणण्यासाठी. बघू आता काय आहे ते. फायनली आता आपले ओटी घेऊन आलेले आहेत.
भेटली एकदम.
तर इथे निवृत्त मामा पण आहे, बघू शकता व्ह्यू. काहीच गर्दी बघा आता.
एकविरा माते की, आई माऊलीचा, एकविरा माते की. आता आम्ही निघालोय खाली. तर आता बघू, आपली पब्लिक सर्व खाली गेले आणि आम्ही अजून आणि फोटोच नव्हतं संपत आमचं.
नव्हते संपत.
बघू आता, गर्दी काहीच नव्हती पण आता गर्दी झाली. हे बघा, आता एवढी गर्दी झालेली आहे. तर चला आता बघू आता आपली पब्लिक कुठे आहे. गायज, इथं नाश्ता आहे पण आपली सर्व मंडळी गेली खाली. आपला स्पॉन्सर गेला खाली, निवृत्त मामा. बघू काय खावतं काय नाही, आता समजल.
स्पॉन्सरनी पिका पिली ना पाला.
काय रे विशाल मामा, ए तुला काय वाटतं, खावेल का मामा?
आमचा स्पॉन्सर खाली गेला.
तुला काय वाटतं, खावेल का?
स्पॉन्सर आमचा गेले पण माहित नाही, तो बोलले बोलते खाऊ होता.
स्पॉन्सरनी गाईज, आम्हाला ना निवृत्त मामा नाश्ता खावणार आहे बोलले.
हा निवृत्ती सुद्धा बोललेला आहे, म्हणजे अस्करवाडी मिसळवाडी खावत बोलतो तुम्हाला.
आता अस्करवाडी तर बघू काय सीन आहे आता.
पण इथल्या फरार झाली मामा,
पण आता इथे एवढं स्टॉल आहेत ना, पण डायरेक्ट निवृत्त मामा खालीच गेले.
दिसलाच नाही काही अस्करवाडी.
ऑस्करवाडी डायरेक्ट, ऑस्करवाडी डायरेक्ट खालीच असेल वाटतं.
अस्करवाडी
बघू आता खाली गेल्यावर भेटू आपण मामाला.
आम्हाला जसा टाइम भेटला आता आम्ही इथून मढला जाणार आहे. मढ वरून निघलो तर ते सासूरवाडीला बालेला जाऊ शकतो आम्ही.
भारत दर्शन बिर्शन बियर घे पा.
कशाला ना दर्शनाला गणपतीच्या.
तो बोलला तर बाल्याला बोलतो चला बोलतो चला. हा, तो पण दर्शन घेऊ शकतो आम्ही.
खरंच का? आम्ही निघल्या पुढच्या प्रवासाला. योगाही फोटो पाठवू नये त्याचा काय आहे काही समजत नाही मला.
अरे काय हे बघ ना, हे काय
बिझी मॅन, तिथं फोन येत ना भाई.
चालवा मारला.
सगळे पोचले ना आधीच. आणि इथे बघा आपला मामा निवृत्त मामा एकदम लेट पण थेट एंट्री झालेली आहे आपल्या मामाची. मामा आपली मिसल पाव कधी कुठं?
चला ना पुढे जाऊ.
ऑस्करवाडी.
ठीक आहे, ब्लॉग मध्येच बोलतो मामा.
नाही, चला ना पुढे. आपलं राहुल शेठ आहे ना,
आता ब्लॉग मध्ये मामा बोलले मिसल खाऊदा.
राहुल शेठ.
गाईस, तर आता ऑस्करवाडी नाही, आपल्या जगद्गुरुमध्ये आपण आलेलो आहे.
नियोजन.
ऑस्करवाडी कॅन्सल झाले. ए श्यामा, ऑस्करवाडी कॅन्सल, जगद्गुरुमध्ये आणले आपल्याला. बघू आता काय कसा काय करायचा नाश्ता वगैरे. गाईज मस्त आता थंडा मागवले, नाश्ता करायला आले ना आधीच थंडा मागवले.
बाल्याला पण जायचंय,
बाल्याला पण जायचं बोलतो.
जय गुरुदेव. बाल्याला दोन कोंबडा आम्हाला भेटणार आहेत निवृत्तातर्फे.
गणपती दर्शन घ्यायचंय.
खरंच का?
हा.
बघा कसं काम. मॉकटेल, ए मॉकटेल आहे यो.
जास्त
आता नाश्ता आले, बघू शकता मिसळपाव मागवले. तीन कोक तर आटवले नाही इथं आधीच.
हे इकडे मिसल आमची
हे बघा मिसल.
अजून एक चम्मच.
या ना द्या. यो भाई, बघा कसं काम, देसी जुगाड.
एक पाव बारका आहे आणि
हे काय पाव बघा, एक बारीक दिले, एक मोठा दिले याला. ते किती सगळ्यांनी दिलं काय? इथं बघा, मी उत्तप्पा मागवलेला आहे आणि रोशनने डोसा आणि इकडे गणेश मामाने पण उत्तप्पा. तर चला, आता नाश्ता करून घेऊ आणि भेटू पुढे. तर मामाने मस्त आता आपल्याला नाश्ता स्पॉन्सर केला. तर मामा, आता कसं वाटलं तुम्हाला?
मला चांगला वाटलं. तुम्हाला कसा वाटला? मी नाही नाश्ता खाल्ला
तर आम्हाला बराच वाटला. आता कुठं जायचं आपल्याला?
आता कुठं ते केलंबा देवीला चला.
<laughs> केलंबा नाही, तर आता आम्ही चालले मढला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर चला.
Confusing. I'm winning at the same time losing.
तर आता आपण मढला आलेलो आहोत गणपतीचं दर्शन करण्यासाठी. आता मामा, नेक्स्ट नेक्स्ट पॉईंट काय आपला? बाला का?
बाल्याचा
तो बाल्याला चला, केलंबा देवी.
केलंबा देवी. <laughs> लास्ट पर्यंत केलंबा देवी काही.
गेलं नाही काही केलं परी.
तर बघू शकता.
ते तुम्ही नाव ऐकलेलं आहे बोलते.
काय, आता आमचं दर्शन झालेलं आहे वरद विनायकचं आणि इथे निवृत्त मामाचे मेवणीचं इथे हॉटेल आहे साईडला. पण निवृत्त मामा इकडे बघा, डायरेक्ट पुढं पुढं पालात आहे. मगाशी केले पॉन्सिंग, पण आता काही लांब लांब पळायला लागला. काय माहीत, काय काय माहीत. काय बोलशील उषा मग?
आता मी काय बोलू शकत नाही, पण तो बोलला नाही आम्हाला. काय बोलतो, हॉटेलमध्ये चला बोलतो, मी हे बोलतो माझी बोलतो इकडे बोलतो वरद विनायकला. बरं जाऊ दे बरं, चला बरं. आत्ताच आपण बरं नाश्ता केलेला आहे, त्याच्यामुळे बरं नको बरं परत परत नाश्ता.
हा,
आता दुपारी आम्ही बघतो जरा हॉटेल चांगला आणि जेवण करतो, नाहीतर डायरेक्ट बाल्यालाच जातो जेवण करण्यासाठी.
बाल्याला सासरवाडी आहे ना म्हणून. बघू आता काय आहे. काय तर इथे मस्त शेंगा आणि पेरू आणि चिंचात. तर आता इथे काहीतरी घेऊ आम्ही. आणि सगळी मंडळी आपली गेली. इकडे बघा, हे घेऊ, चल पटकन. काय घ्यायचं आहे?
घे चल, शिंगाच घेऊया.
शेंगा द्या. किती घ्यायच्या?
किती बोलला तो? 50 रुपये.
ते दादा आहे, दादाचा शॉप आहे.
पाव किलो आणि अर्धा किलो नाही होणार, 1 किलो घे.
घे चल.
ते चल पाव किलो.
चा घेतले ना आता शेंगा, गाडीमध्ये दिसेलच गाईज. तर आता निवृत्त मामा इथं रत्ताली घ्यायला आले
तुम्ही बघू शकता आता आम्ही शिंगा घेतलेला आहे.
करवंद
महडला.
हे बिसलेरी घेऊ काही.
महडला रत्ताली घ्यायला.
आहे बा.
ये ना इकडे बघूया.
हाय गाईज, आता आम्ही चाललो निवृत्तांच्या सासूरवाडीला, बाल्याला.
बाल्याला.
पाच मंदिर करायचं आज, पाच मंदिर.
नवसाला पावणारा बाल्याचा मंदिर.
गणपती.
गणपती दर्शनाला आम्ही जाणार आहे आता बाले गावात.
तर गाय तिथं रताली घ्यायला आले निवृत्त मामा.
घरी न्यायच्या ती जरा.
तर इथं घेतले ना शिंगा. तर चला आता.
दोन कोंबडी घेऊन जायचं आपल्याला बाल्यावर.
दोन कोंबडे. तर चला निघूया.
हात धुत शिंगा घेतल्या.
पाव खाल्ल्या पण तरी जोर करा.
गाय शिंगा घेतल्या मुशामानी, त्यांना वास घेऊ नाही.
वाचवाला शिंगा,
शिल्या शिंगा दिल्या ना शिल्या.
सांगता नाही या घेऊन वाचायला मग तुम्ही आम्ही घेताना सांगता ना
वाचवाला शिंगा काय तुम्ही खाल्ल्या नाही का?
यो गाई देऊ पावडर लावायला आली इकडं.
आई इथे कॉलेज आहे का?
बघ काय नाटक देख.
कॉलेज आहे का पावडर लावायला? आता आम्ही तुम्ही बघू शकता, आता आम्ही
गाईस तर आता आम्ही पोहोचलोय नढाळ येथे. इथे 5 मंदिर आहेत. तर आता बघू तर कसं काय राहुल मामाने आणली इथे आम्हाला. गाईस तर आता आपली पब्लिक आलेली आहे दर्शनाला.
वडापाव फुकट मिरची
वडापाव आहे म्हणून आले इकडे.
चहा फुकट आहे बोलतोय.
वडापाव फुकाट, मिरची खात.
तर आता इथे आपल्याला साईबाबाचं मंदिर दिसत आहे. तर आता आपण दर्शन घेणार आहोत. साई बाबा की ओम साईराम. काही शिर्डीची बिल्डिंग आहे इथं. काही पण बोला, आपण शिंगा बांधलेले होते.
साई बाबा की
जय. आता पोहोचलोय मोरेश्वर गणेश मंदिराच्या इथे. तर आपली पब्लिक नुसती पोहोचलेले इथे, बघू शकता. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया. तर आता हनुमान मंदिर आहे इथे, तिसरा मंदिर. गाय देवी पटापट पाया पडत लावले, कारण काय ना चहा फुकट आहे आणि वडापाव विकत आहे.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
बजरंग बली की
जय.
बघू शकता तुम्ही, आम्ही पाच मंदिर दर्शनासाठी आलेलो आहे.
<laughs> हा ना. हा बघा नढाळेश्वर महादेव मंदिर, हा चौथा मंदिर आहे.
शंभो.
ओम नमः शिवाय महादेव. हर हर
बम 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 बम
भोले भोले.
नाही, अक्का नाही मला.
हर हर महादेव. बम बम भोले.
ओम नमः शिवाय.
नेक्स्ट स्टेशन बाळा. यो रे, हे पकडून ठेव, पकडून ठेव. तर आता शेवटचं मंदिर आहे भवानी मातेचा. सुंदर अशी मूर्ती आहे ते.
चला चला.
हे रोशनी पटकन.
नमामि.
गाईस, तर आता दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो नाश्ता करायला. तर आता सर्व मंडळी गेलेली आहे आपली आधीच. तर चला आता बघू आता काय नाश्ता करायचा आहे आणि काय नाही ते. काय इकडं बघा, चहा फुकाट आहे, लगेच कप भरत लावले. इथे घेतले मामाने पण. इकडं बघा, मस्त चहा घेऊन बसले सर्व.
चहा इथे फ्री मिळतो.
हा, चहा फ्री आहे.
पाव फुकट बोलते बोलते.
बिसलेरी 10 रुपयाला, वडापाव 10 रुपयाला. सर्व बसले ना आता. तुझा काय विचार आहे?
माझा काही विचार नाही सध्या.
मी आलोय बालेगावात गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आणि इथे निवृत्त मामाची सासूरवाडी पण आहे. लगेच निवृत्त मामा गेला तिकडे पिशव्या घेऊन, आम्हाला सोडून. बघू आता काय करते, सोय आहे का नाही समजेल. बघ मंदिर आहे हा.
गणपती बाप्पा
मोरया. जय. आहे सर, आता निवृत्त मामा आलेला आहे दर्शनाला. तर मामाची इथे सासूरवाडी आहे. तर आपल्या बाप्पांचं दर्शन घेतोय.
किती चांगली लाडी बिडी लावायला लागली.
नाश्त्याची सोय झाली माझी म्हणून.